कोकणात सर्वत्र शिमग्याची धूम सुरू असून वेगवेगळ्या प्रकारे शिमगोत्सव साजरा केला जातोय. लांजा तालुक्यातील सालपे या गावामध्ये शिमग्याचा अनोखा पालखी भेट सोहळा पार पडला. सालपे गावचे ग्रामदैवत श्रीदेव धावबा यांच्या भेटीला पाच पालख्या वाजत गाजत दाखल झाल्यात. हा पारंपरिक नयनरम्य सोहळा अत्यंत उत्साहात आणि आनंदात पार पडलाय. श्रीदेव धावबाच्या भेटीला आलेल्या या पाच पालख्या म्हणजेच या देवाची भावंड आहेत अशी आख्यायिका ग्रामस्थांकडून सांगितली जाते. दर पाच वर्षांनी हा योग जुळून येत असल्याने हा पालखी भेटीचा सोहळा अत्यंत आनंदात व उत्साहात साजरा केला जातो. या शिमगोत्सव सोहळ्याला हजारो भाविक हजेरी लावतात. पूर्वापार चालत आलेली ही परंपरा आजही तेवढ्याच आनंदाने कोकणात जोपासली जाते.
पालखी भेट सोहळा जी सहा भावंड धावबाची आहेत ती सर्व आज इथे येऊन भेटत आहेत. प्रत्येक भाऊ बहीण श्रीदेव धावबा सालपे हा म- मूळ म- मुख्य भाऊ आणि त्याच्यानंतर जे दोन ध- धावबा इंदवटी, धावबा वाडगाव, पो बोरोलेतली गंगादेवी आणि पुर्यातली पावनादेवी अशी ह्या सहा भाऊ भाव भावंडांचा आज थेट पालखी सोहळा इथे संपन्न होतोय. आणि हा थेट सोहळा संपन्न होण्यासाठी सालपे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाने भरपूर मेहनत करून आजचा महाप्रसाद, ढोल ताशाचा पथक आणि मुंबईवरून मराठी पाऊल पडते पुढे असा कार्यक्रम, भरगच्च कार्यक्रम इथे मंडळाने आयोजित केलेला आहे. त्या आणि येणाऱ्या सर्व भाविकांनी त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे.
सालपे गावची जी परंपरा बघितलं तर फार प्राचीन परंपरा आहे. आमच्या वडीलधारी मंडळींच्या सांगण्यावरून सगळ्यात शेवटी एकोणीसशे छप्पन साली हा कार्यक्रम संपन्न झाला होता आणि त्यानंतर काही कारणानिमित्तानं हा कार्यक्रमाचं आयोजन कर झालं नव्हतं. परंतु याची नोंद घेऊन आमच्या सालपे ग्रामस्थ हितवर्धक मंडळाच्या सर्व मुंबईच्या कार्यकर्त्यांनी, इथल्या प्रमुख सर्व मानकऱ्यांनी आणि सर्व ग्रामस्थांनी मनापासून ही परंपरा चालू ठेवण्याचा एक निर्धार व्यक्त केला आणि पुन्हा एकदा पाची गावातील ग्रामस्थांना त्यांच्या प्रमुख मानकऱ्यांच्या भेटीगाठी घेऊन, त्यांची चर्चा करून, त्यांची सहमती घेऊन हा कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी या सर्वांच्या अथक प्रयत्नातून अतिशय नियोजनबद्ध हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि सर्व आबालवृद्धांना या कार्यक्रमामध्ये फार मोठा आनंद या ठिकाणी मिळतो आहे.